सर्वांना नमस्कार. रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवेच्या इयत्ता चौथीच्या नवीन उपक्रमामध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण विविध उपक्रमांचे आयोजन करीत असतो आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव मिळणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच या उपक्रमांतर्गत आज आम्ही आमच्या नवीन शेवे येथे असलेल्या वाचनालयाला भेट देण्यासाठी जाणार आहोत की जेणेकरून वाचनालय कसं असतं, तिथे कोणकोणती पुस्तके असतात, तिथलं कामकाज कसं चालतं हे आमच्या मुलांना माहिती मिळावी. चला तर मग आपण आता वाचनालयाला भेट देऊ. गुरुवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे येथील चौथीचा वर्ग श्री शांतेश्वरी देवी सार्वजनिक वाचनालयाला भेट देण्यासाठी निघाले होते आणि याची कल्पना आम्ही अगोदरच तिकडे देऊन ठेवली असल्यामुळे पुस्तकांची खूप सुंदर अशी रचना तिकडे करून ठेवलेली होती. मराठीमधील आणि इंग्लिशमधील जे बालसाहित्य होतं त्याची खूप सुंदररित्या मांडणी तिकडे करून ठेवलेली होती आणि हे साहित्य विद्यार्थ्यांना नंतर हाताळायलासुद्धा मिळाले. त्याचबरोबर वर्तमानपत्रसुद्धा खूप सुंदररित्या मांडून ठेवली होती. आणि सर्वांना सुप्रभात. आज आपण रायगड जिल्हा परिषद केंद्रशाळा नवीन शेवे या आमच्या शाळेतून आमचा इयत्ता चौथीचा वर्ग नवीन शेवे येथे असलेल्या वाचनालयाला भेट देण्यासाठी आलेलो आहोत की जेणेकरून वाचन हे आजच्या काळामध्ये गरजेचं झालं आहे की वाचन संस्कृती ही आपणच जोपासायला हवी की जेणेकरून आपल्या मुलांनासुद्धा वाचनाची आवड लागेल, त्यांना नवीन नवीन माहिती होईल. यासाठी आपण वाचनालयालाच आपल्या भेट दिलेली आहे आणि वाचनालयामध्ये पुस्तकांची मांडणी कशी असते, तिथलं कामकाज कसं चालतं, तिथे कोणकोणती पुस्तकं आहेत याविषयी आपल्याला आज इकडे माहिती मिळणार आहे.
या वाचनालयाचे संपूर्ण नाव काय आहे?
शांतेश्वरी देवी सार्वजनिक वाचनालय नवीन शेवे.
या वाचनालयाची स्थापना केव्हा झाली?
हां, ते फार मोठी कहाणी आहे. जे काशीनाथ भाऊ म्हणजे आपले काशीनाथ दरणे माझे दीरच आहेत ते, त्यांचा फोटो पण इथे आहे.
इथे फोटो आहे. त्यांनी स्थापना केली.
त्यांनी 1961मध्ये 10 पुस्तकांवर स्थापना केलेली आहे आणि त्यांच्या आवडीमुळे आणि त्यांच्या मेहनतीमुळे आज ही आपली शांतेश्वरी देवी वाचनालय उभं आहे.
आपल्या वाचनालयात पुस्तके घ्यायला कोण कोण येतात?
आपल्या वाचनालयात पुस्तकं घ्यायला अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत येतात. हां, आणि त्याशिवाय जिल्हा परिषदेची जास्तीत जास्त मुलं येतात आणि त्याचा आम्हाला खूप आनंद आहे.
घेतलेले पुस्तक किती दिवस ठेवू शकतो?
साधारण 7 दिवसात परत करावं अशी आमची अपेक्षा असते, पण एखाद वेळेला अधिक दिवस लागले तरी आम्ही त्याला परवानगी देतो.
आपल्या वाचनालयात श्यामची आई हे पुस्तक आहे का?
हो हो, अगदी आहे. जर
वाचनालयात कधी
मी वाचनालयात साधारण 12-13 वर्षापासून काम करते, कारण मी मुंबईला राहत होते. इथे आल्यापासून मी वाचनालयाशी निगडीत आहे.
आपल्या वाचनालयाचा कारभार कसा चालतो?
अगदी उत्तम. ह्या ज्या इथे ज्या काही कार्य करणाऱ्या ह्या कर्मचारी वर्ग आहे तो खूप सहकार्य देतो. त्यांना आम्ही सहकार्य देतो, ते आम्हाला सहकार्य देतात आणि उत्तमपणे कारभार चालतो.
वाचनालयात एकूण किती पुस्तके आहेत?
13,000 पुस्तकं आहेत.
एकूण किती पुस्तकांमधून लहान मुलांची पुस्तके आहेत?
इथे साधारण 500 तरी असतीलच.
जवळजवळ 500च्या जास्त, म्हणजे हजाराच्या.
500हून अधिक, हजाराच्या आसपास लहान मुलांना वाचण्यासारखी पुस्तकं आहेत.
नोंदणी कशी करतात?
आवड आहे त्यांनी यायचं आणि नंतर आपलं नाव नोंदवून आम्ही सुरुवातीला अगदी किती पैसे घेतो आपण?
त्याचं कार्ड 5 रुपये.
5 रुपयापासून, 5 रुपये फक्त वर्गणी आज अनेक वर्षापासून आहे. कळलं की नाही? आणि मग असं एक कार्ड मिळतं, त्या कार्डावर तुम्ही जे पुस्तक घेऊन जाता त्या पुस्तकाचं नाव, तुमची सही आणि कर्मचाऱ्यांची सही,
फोटो आणि एक फोटो.
एक फोटो लागतो तुमचा त्या कार्डावर लावायला.
मला तुमच्या वाचनालयातून एक पुस्तक मिळेल का?
हो, अगदी नक्की. अगदी आनंदाने तुम्ही इथे या आणि पुस्तकं घेऊन जा आणि वाचून तुमचं ज्ञान वाढवा.
एक रोज करावा लागतो.
हो हो, लायब्ररियनचा एक कोर्स असतो, आत्ताच तो सुरू होणार आहे अलिबागला.
LTC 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 course.
काय म्हणतात त्याला? LTC course असतो आणि त्याच्या पुढेही तुम्ही शिकू शकता. तो कोर्स केल्यानंतर त्याच्या पुढचंही शिक्षण घेऊ शकता.
पुस्तकं असतात बाल साहित्य, तसंच लहान मुलांची मॅगझिन देखील असतात. तर चंपक, मॅजिक पॉट आणि ट्विंकल यासारखी आपल्याकडे दर महिन्याला मासिकं येतात. हां, तर त्याच्यातून पण तुम्हाला छान छान माहिती मिळेल. हां, ते चित्र रंगवायला असतात, कोडी सोडवायला असतात, अशा बऱ्याच काही गोष्टी त्या ह्याच्यामध्ये.
की पुस्तक वाचून तुम्हाला जे ज्ञान मिळतं ना ते कायमचं राहतं, कधी विसरलं जात नाही. हे जे ज्ञान आहे ते कायमचं असतं, अगदी आपण मरेपर्यंत ते ज्ञान विसरत नाही. म्हणून वाचन करायचं असतं. नुसतं आपण याच्यावर आता मी पण वाचते, काही काही व्हॉट्सअपवर काही कथा येतात, काही चांगल्या गोष्टी येतात, पण ते आपण थोड्या वेळाने विसरून जातो. पण पुस्तकं वाचल्यानंतर आपल्याला जास्त लक्षात राहतं आणि म्हणून पुस्तकं वाचली पाहिजेत आणि वाचन केल्याने ज्ञान मिळतं. पुस्तकं वाचायची आणि पुढच्या 15 ऑक्टोबरला त्याचं प्राईज मिळणार, वाचन प्रेरणा दिन. कळलं की नाही? स्पर्धा परीक्षांची पुस्तकं आहेत सगळी आपल्याकडे पुस्तकं आहेत. आलं लक्षात की नाही? म्हणजे तुमचे दादा, तुमचे काका किंवा कोणी जर शिकत असतील तर ते सुद्धा येऊन इथून पुस्तकं घेऊन जाऊ शकतात. आलं लक्षात की नाही? आणि त्यांच्याकडनं ती पुस्तकं जर स्पर्धा परीक्षेची नेली तर त्यांच्याकडनं फी सुद्धा घेतली जाणार नाही.
वाचनामुळे काय होतं तर एकतर आपल्याला नवीन नवीन माहिती मिळते, हो की नाही? आपल्या ज्ञानामध्ये भर पडते, आपल्याला वाचन सराव होतो, आपला वाचनाचा वेग वाढतो, आपल्याला त्या पुस्तकातील नवीन नवीन शब्दांची माहिती मिळते. म्हणजे एक प्रकारे आपण आपल्या ज्ञान समृद्ध होतं.
आपली भाषा संपत्ती वाढते, आपल्याला जास्तीत जास्त शब्द सापडतात, बरोबर. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे वाचन हे आपले विचार समृद्ध करतं. आपले विचार कसे मांडायचे, कसं आपण बोलायचं, या सगळ्या गोष्टी वाचनामुळे आपल्याला समजतात. आणि म्हणून आपण वेगवेगळ्या पुस्तकांचं वाचन करायला पाहिजे. आणि बघा, आपण आपल्या शाळेमध्ये आपण परिपाठाला पुस्तक परीक्षण हा एक उपक्रम सुद्धा चालू केलेला आहे.
आणि यानंतर मात्र आमच्या इयत्ता चौथीच्या वर्गाने तिथे जे मराठी बालसाहित्य होतं, इंग्लिशमधलं बालसाहित्य होतं, ती सर्व पुस्तकं हाताळली आणि त्यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा एक प्रकारचा आनंद दिसत होता. त्यानंतर मात्र वाचनालयातर्फे या चिमुकल्यांना खाऊचे वाटप करण्यात आले आणि ते खाऊ घेतानासुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद आणि समाधान दिसत होते.
मुलांना जे आपण म्हणूया की काळाची जी गरज आहे वाचन, याबद्दल आपण भरपूर माहिती दिली. त्याचबरोबर दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तुम्हा मुलांसाठी, या गोष्टींची सुद्धा तुम्हाला माहिती दिली. त्याबद्दल आमच्या रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे, त्याचबरोबर माझ्या इयत्ता चौथीच्या वर्गातर्फे सुद्धा आपल्याला मॅडम मी खूप खूप आभार मानते आणि धन्यवाद देते.
नमस्कार, माझे नाव मनश्री अनंत म्हात्रे. आम्ही आज वाचनालयाला भेट दिली. आम्हाला तिथे जाऊन खूप मजा आली. त्यांनी आम्हाला काही माहिती सांगितली व त्यांनी आम्हाला खाऊही दिला. आमच्या ज्ञानामध्ये भर पडला. आम्हाला सांगितलं होतं की या वाचनामध्ये या आणि पुस्तके घेऊन जा. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव कार्तिक बापू नरळे. आज आमचा चौथीचा वर्ग आमच्या वाचनालयाला भेट द्यायला गेलो होतो. तिथं आम्हाला त्यांनी सांगितलं की वाचन जास्तीत जास्त करा. वाचन केल्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडेल, म्हणून आपण दररोज वाचन केले पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संस्कृती सुरेश कलांडे. आज आमच्या इयत्ता चौथीचा वर्ग वाचनालयाला भेट द्यायला गेले होते. तिथं आम्हाला खूप छान माहिती सांगितली. आम्हाला तिथं गेल्यावर खूप आनंद झाला. त्याच्यामुळे आमच्या ज्ञानात भर पडला. आम्ही आता तिथे जाऊन रोज पुस्तकं घेऊ.
माझे नाव युगंधर वसंत म्हात्रे. आमचा इयत्ताचा चौथीचा वर्ग वाचनालयाला भेट द्यायला गेला होता. तिथे आम्हाला खूप छान प्रकारे माहिती सांगितली गेली आणि सांगितलं गेलं की पुस्तक वाचनाने आपल्या ज्ञानाला खूप चांगले विचार व भर पडते.
आम्ही रोज तिथनं पुस्तक घेऊ आणि आमच्या ज्ञानाला भर पाडू. आमच्या शाळेमध्येही खूप पुस्तकं आहे. आम्ही ती पुस्तके रोज घेतो आणि वाचतो. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साक्षी. आमचा इयत्ता चौथीचा वर्ग वाचनालयात भेट द्यायला गेलतेलो वा तिथं छान माहिती सांगितली, आपल्या ज्ञानात भर पडली, आपला आत्मविश्वास वाढला. काही आपले शाळेत पुस्तके आहेत, काही जण पुस्तक परीक्षण करतात, काही जण माझ्या मित्रमैत्रिणींनी प्रश्न विचारला. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश विरटकर आहे. आमच्या टीचरनी आम्हाला वाचनालयामध्ये भेट देण्यासाठी नेलेला होता. त्याच्यामुळं आम्हाला ज्ञानात भर पडलेले होते.
अशा प्रकारे श्री शांतेश्वरी देवी सार्वजनिक वाचनालयाला भेट हा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांसाठी आयोजित केला होता. विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची गोडी लागावी, विद्यार्थ्यांचे वाचनाची त्यांना आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त त्यांच्या ज्ञानामध्ये भर पडावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन केले होते आणि आमचे विद्यार्थी नक्कीच जास्तीत जास्त वाचन करतील. धन्यवाद.